संजयनगर बौद्ध विहार येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव शहरातील संजयनगर बौद्ध विहार येथे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात एकूण बारा उमेदवार असून सध्या सर्वच उमेदवार जोरदार प्रचार करताना दिसून येत आहे. महायुतीचे उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ शहरातील संजयनगर येथे बौद्ध विहार नजीक कॉर्नर सभा संपन्न झाली.
महत्वाचं आहे. आताच्या घडीला आपण अनेक सार्वजनिक कामं शहरामधले करून आणलेले, जे आपले निराधार लोक आहे यांनाही काही आपण वारेवार सोडलेलं नाही. त्यांच्यासाठी पण जेवढ्या जास्तीत जास्त योजना आपण शासनाच्या माध्यमातून राबवता येतील ते राबवलेले आहेत. आणि लाडक्या बहिणींना तर सगळ्याच लाडक्या बहिणी कोणीच ठेवलेलं नाही ना, सगळ्यांचे अर्ज भरून झाले ना, पैसे आले ना, त्यामुळे लाडक्या बहिणींना तर काही चिंताच राहिलेली नाही. पंधराशे रुपये प्रतिमहा आपल्याला आपल्या प्रपंचासाठी त्या ठिकाणी मिळत आहे. आतापर्यंत साडेसात हजार रुपये आलेले आले ना, आणि पुढे ती योजना चालू राहणार आहे, कारण की आपलं महायुतीचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे. आणि हे पंधराशे रुपये ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये आपल्याला त्या ठिकाणी करायची. आणि हे सगळे फॉर्म भरून घेत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते यांनी आपले फॉर्म कलेक्ट करून घेतले, ते भरून घेतले आणि म्हणून ते पैसे आपल्याला वेळेवर त्या ठिकाणी मिळाले मिळाले ना, पुढे मिळत राहणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वजण आशीर्वाद द्यायला आलेलेच आहे, परंतु आपलं मताधिक्य एवढं पाहिजे, कारण की आपण मागच्या काळामध्ये काम करत आलेलो आहे आणि पुढे आपल्याला भरभरून काम करायचं. आपल्या ज्या अडचणी आहे या सोडवण्यासाठी पुढच्या पाच वर्षामध्ये मी पूर्णपणे आपल्यासाठी देणार आहे. आता फक्त राहिले हे सात दिवस. या सात दिवसामध्ये आपण सर्वांनी आपल्या ओळखीचे लोक असतील, आपले नातेवाईक असतील, आपल्या परिसरातल्या लोकांना सर्वांना माझ्या वतीने विनंती करा, हे भरघोस असं मतदान मला येत्या वीस तारखेला मिळवून द्या. मी आपल्याला खात्री देतो, आपण ज्या पद्धतीने या पाच वर्षामध्ये बदल बघितलाय, आपल्याला तीन दिवसाआड पाणी झालं, दिवसाआड ऊन रोजही आपल्याला पाणी मिळणार आहे. बाकीच्याही गोष्टी तेवढ्याच निष्ठेने आणि तेवढ्याच प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी राबवण्यासाठी मुझ माझं पूर्ण जे काही वेळ असेल तो त्यासाठी दिल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आपल्याला या निमित्ताने देतो. आपण सर्वजण तर मतदान करणार आहे, परंतु आपल्या नातेवाईकांना आपण प्रत्येकाने फोन करून सांगा का जास्तीत जास्त मताधिक्य मला आपल्या या संजयनगर असेल, आपल्या पूर्ण कोपरगाव शहर असेल किंवा मतदारसंघातले जिथे जिथे आपले नातेवाईक असतील यांच्यामार्फत मिळावं, एवढी विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण आले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.